आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. तेरा वर्षीय मुलाचा गळा चिरून शेतात फेकले, नरबळीची शक्यता. एरंडोल तालुक्यातील खर्ची परिसरातील घटना. जळगाव जिल्ह्यातील एरंडोल तालुक्यातील रिंगणगाव येथून बेपत्ता झालेल्या तेरा वर्षीय मुलाचा खर्ची गावाजवळ गळा चिरलेल्या अवस्थेत मंगळवार दिनांक सतरा जून रोजी सकाळी आठ वाजता मृतदेह आढळून आला आहे. यामुळे तालुक्यासह जिल्ह्यात खळबळ उडाली असून एरंडोल पोलीस स्टेशन तपास करत आहे. तेजस गजानन महाजन, वयवर्ष तेरा, राहणार रिंगणगाव, तालुका एरंडोल असं मयत बालकाचं नाव आहे. तो रिंगणगाव इथं आई, वडील, मोठी बहीण यांच्यासह राहत होता. तेजसचे वडील गजानन हे शेतीकाम करून हार्डवेअरचं दुकान चालवत उदरनिर्वाह करत आहेत. दरम्यान सोमवार दिनांक सोळा जून रोजी गजानन महाजन यांनी त्यांचा तेरा वर्षीय मुलगा तेजस महाजन याला दुकानावर बसवून जळगावला कामानिमित्त निघून गेले होते. तर तेजस हा दुकान बंद करून घरी जाणं कुटुंबियांना अपेक्षित होते, मात्र तेजस घरी आला नाही. सोमवारी गावच्या बाजाराचा दिवस देखील होता, म्हणून शोधाशोध सुरू झाली. एरंडोल पोलीस स्टेशनला कुटुंबियांनी तक्रार दाखल केली. यानंतर पोलिसांनी पो निरीक्षक निलेश गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली तपासचक्र फिरवत तेजसचा शोध रात्रभर सुरू ठेवला. अखेर मंगळवारी सकाळी आठ वाजेच्या सुमारास एरंडोल तालुक्यातील खर्ची गावाजवळ निंबाळकर यांच्या शेतामध्ये तेरा वर्षीय मुलाचा मृतदेह गळा चिरलेल्या अवस्थेत असल्याची माहिती एरंडोल पोलिसांना काही ग्रामस्थांनी दिली. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन खात्री केली असता मृतदेह तेजस महाजन याचाच असल्याचं स्पष्ट झाले. या घटनेमुळे कुटुंबियांना जबर धक्का बसला. घटनास्थळी मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन दाखल झाली असून तपास सुरू झालाय. दरम्यान बालकाची हत्या करण्यामागील कारण काय याबाबतचा तपास पोलीस करत असून काही संशयित इसम म्हणून धरपकड केली असल्याची माहिती मिळतेय. खुनाच्या घटनेमुळे पुन्हा एकदा जिल्हा हादरलाय.
जेव्हा आम्ही दुकानावर गेलो तेव्हा तो होता तिथे.
हं.
त्याने एका दुकानदाराला त्यांना सामान वगैरे दिला.
हं.
त्यानंतर मी तिथून निघून गेलो, घरी गेलो.
हं.
त्यानंतर जेवणाची वेळ झाली, मी घरी जेवण जेवणाला गेलो. नंतर मी त्याच्या घरी गेलो तेव्हा माहीत पडलं की हा जेवणाला घरी आला नाही नव्हता. त्यानंतर आम्ही शोधाशोध केली.
हं.
पहिले गल्लीत शोधाशोध केली, गल्लीत सापडला नाही. नंतर मग गावाबाहेर आलो.
हं.
गावाबाहेर आल्यानंतर कळालं की तो सापडत नाही. त्यानंतर पाच पन्नास लोक जमा झाली. मग आम्ही प- आजूबाजूच्या गावाला पण तपास केला, तो कुठेच मिळत नव्हता.
हं.
मग रात्री आम्ही गाडीत शोधून कोणी एरंडोलला, कोणी जळगाव, कोणी म्हसावद या दिशेने सर्वीकडे आम्ही त्याचा तपास सुरू केला.
हं.
त्यानंतर सकाळी सकाळी गावातील एक व्यक्तीला तो इथे दिसला. या घटनास्थळी.
तुम्ही रात्री पोलीस स्टेशनला गुन्हा वगैरे लिहिला होता का?
हो, लिहिला होता.
कसा लिहिला होता?
त्याचे वडील गेले होते.
वडील गेले होते.
हो.
हरवल्याची तक्रार दाखल केली होती.
हो, हरवल्याचे आणि त्यानंतर गावातल्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये तो आम्हाला सात वाजून तीन मिनिटांनी इकडे त्यांना दिसला, गाव गाव खर्ची रोडकडे.
बरं बरं. खर्ची रोडकडे. हं. बरं, आता हे सकाळी तुम्हाला कोणी सांगितलं? कसं समजलं ही घटना कसं?
मग आम्ही दुसऱ्या गावा गावाला बघायला गेलो होतो गाडीमध्ये गाडी घेऊन. त्यानंतर गावातील व्यक्ती सर्व पाहून झाल्यानंतर विहिरीत बघितले. विहिरीत सोडल्यामुळे इथे काळ्या जाळ्याझुडपांमध्ये आले तेव्हा एका व्यक्तीला इथे दिसले,
गावातील व्यक्तीला?
गावातील व्यक्तीला दिसले.
बरं.
त्यांनी सर्वांना सांगितलं.
बरं, तुमचे कोणाशी काही भांडण वगैरे, काही तंटा, त्यांच्या वडिलांचं काही दुश्मनी, राजकारण?
नाही नाही, भांडण वगैरे काही नाही, राजकारण वगैरे नाही चालत काही नाही. नाही नाही नाही.
तुमचं नाव?
निलेश साहेबराव माझे
मयताचे कोण आहे तुम्ही?
पुत माझा पुतण्या.
बरं.
रात्रीपासून म्हणजे सकाळपासून शोधकार्याच्या निमित्ताने कुठे कुठे घटना कशी घडली असेल हे तपास करतायत, पोलीस तपास करतायत.
काय
नेमकं तो कशा अवस्थेमध्ये मिळून आला, काय परिस्थिती होती?
त्याच्या गळ्याला इथे धारदार शस्त्राने काहीतरी वार केलेले आहेत, फक्त इथेच आहेत आणि रक्तबंबाळ अवस्थेमध्ये त्याला कुठेतरी मारून या ठिकाणी फेकलेले, झुडपामध्ये त्याला आणून सोडलेलं.
साधारण त्याचं वय किती आहे, फॅमिली बॅकग्राऊंड काय आहे त्याचं?
अत्यंत गरीब असं एक कुटुंब आहे. वडिलांचा शेती आणि तिथे एक हार्डवेअरचं दुकानाचा त्यांचा व्यवसाय आहे. मुलगा सातवीपासून आता आठवीच्या वर्गाला तो गेला आहे आणि अत्यंत साधं कुटुंब आहे, अत्यंत चांगली माणसं आहेत. कधी कोणाशी त्यांच्या आयुष्यामध्ये कोणालाच कधी ते वाईट कधी बोलले नाही असे ते कुटुंब आहे. अत्यंत साधं कुटुंब आहे, त्यामुळे शंकेला कारण नाही असे वाटतं.
काय कारण नेमकं समजत काय?
काय अंदाज आहे पोलीस? अंदाज असं वाटतोय की वैमनस्य तर त्यांच्या कुटुंबामध्ये कोणाचंच नाही आहे, परंतु नरबडीसारख्या ज्या घटना घडतात अशा घटनाचा संशय येतो आहे.
पोलिसांनी काही कोणाला संशयित म्हणून ताब्यात वगैरे घेतलं?
संशयित म्हणून पोलिसांचा तपास सुरू आहे. दोन तीन लोकांना त्यांनी ताब्यात घेतलं.
मते मते एक मिनिट दादा.
काय नेमकी काल घटना घडली आहे? काल शाळेचा पहिला दिवस होता, हा कितव्या वर्गात शिकतो, काल शाळेत गेला नव्हता का? नेमका बेपत्ता कसा झाला होता?
त्याला संध्याकाळी सात वाजता मी रस्त्यालगत असलेल्या सी सी टी व्हीमध्ये बघितलेलं आहे. त्याचे वडील जळगाव निमित्त गेले असल्यामुळे तो दुकान एकटं सांभाळत होता. तो आता सातवीच्या वर्गात असल्यामुळे आता पुढच्या आता कालच्या दिवशी तो आठवीच्या वर्गात प्रवेश करणार होता.
हां, मग काल गेला नव्हता का शाळेत?
काल शाळेत गेला नव्हता तो, दिवसभर त्याचे वडील जळगावला असल्यामुळे तो दुकान सांभाळत होता.
हां, बेपत्ता झाला कसा?
काय आला नेमकं?
बेपत्ता संध्याकाळी तो जेवणाच्या वेळेस अ, घरी यायचा आठ वाजेपर्यंत, तर तो घरी न आल्यामुळे शोधाशोधा मी सर्वांनी सुरू केली. मग आठ वाजता आम्ही अलॉजमेंट वगैरे केली, पण तो कोण मिळून नाही आला.
हम्म.
त्यामुळे आम्ही रात्रभर त्याचा शोध घेत होतो.
इथं नेमकं मग त्याची बॉडी कशी मिळाली, ते कोणाला कळालं?
ते आमचे ज नातेवाईक वगैरे त्यांना शोध शोध करत होते, तर मग एखाद्या वेळेस बुवा या झुडपा वगैरे असं काही अ, चक्कर येऊन काही पडलेला असेल तर असं त्यांनी शोधाशोध केली, तर तो इथं मिळून आला.
हं, हं.
तर त्यांच्या बाजूला त्यांचं खडा असल्यामुळे खड्यालागत काही बुवा दुर्घटना झाली असेल, त्या हिशोबाने आम्ही शोध करत इथपर्यंत पोहोचलो.
हं.
किती वाजता बॉडी?
अ, सकाळी सहा वाजता त्याला बघितलं आम्ही.
पहिल्यांदा.
नाव काय तुमचं?
अ, समाधान महाजन, ग्रामपंचायत सदस्य.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.